नवापूर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावित यांनी नवापूर तालुक्यातील चिमणीपाडा गावातील लाडक्या बहिणींसोबत संवाद साधत माझी लाडकी बहीण योजनेच्या अडचणी समजावून सांगितल्या. तसेच लाडक्या बहिणींसोबत संवाद साधताना दुसऱ्या लाडक्या बहिणींचे बँकेतील अडचणींबद्दल भरतभाऊ गावित यांना सांगितलं. यावेळी लवकरात लवकर पैसे बँक खात्यामध्ये कसे येतील त्याबाबत दिलासादायक संवाद साधत माझी बहीण लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष म्हणून संपूर्ण नवापूर तालुक्यातील लाडक्या बहिणींना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले. तसेच पुढेही आपल्या लाडक्या बहिणींना साथ देण्याची ग्वाही दिली आहे.
हॅलो.
हॅलो.
हॅलो ताई, नमस्कार.
नमस्कार.
भरत भाऊ बोलतो.
हो, नमस्कार साहेब.
हा, बोला ताई, काय म्हणत होत्या तुम्ही?
मी म्हणत होते, तुमचे खूप खूप आभार. माझा ऑपरेशन झाला होता आणि तुम्ही पैसा दिला होता, तर मला मस्त माझी दवा बी होऊन गेली असं सांगत आहे.
ताई, ते पैसे मी नाही दिले, शासनाने दिले. मी माझं कर्तव्य पूर्ण केलं.
हा, तुम्ही तुझं कर्तव्य पूर्ण केलं यासाठीच मी तुम्हाला thank you सांगत आहे.
जी जी जी. कुठून बोलता ताई?
चिमणीपाडा.
चिमणीपाडा. काय नाव ताई?
माझं नाव शिलाबाई किशोर पाडवी.
शिला ताई किशोर पाडवी.
हा हा.
बरं बरं, हा माझा नंबर आहे ताई, काही पण असलं भाऊ तुम्हाला नक्कीच मदतीला राहील.
हो, माझी देवराणी आहे, त्याच्या पैसाच नाही पडला आहे लाडकी बहिणीच्या.
त्यांचे पैसे पाडून देऊ ना ताई त्यांचे. त्यांनी फॉर्म भरला, अरे अर्ज केला होता का त्यांनी?
हा, ते रक्षाबंधन मध्ये 3000 ते खात्यामध्ये आले, ते काढला आहे आणि दुसऱ्या नाही आला आहे. विधवा पण आहे ते.
हो, नाही, तिला पैसे मिळवून देऊ ताई. हा, तिला पैसे मिळवून देऊ.
हा.
हा,
3-4 वर्ष झाला आहे, विधवा पण आहे, त्याचा पण पैसा भेटत नाही याला.
ते विधवा बाईचे पैसे बी तिला मिळवून देऊ ताई. हा.
हो हो.
हो हो. आणि 20 तारखेला मतदान आहे.
हा, ते माहित आहे आम्हाला.
भरत भाऊला आशीर्वाद द्यावा लागेल भावाला.
हो.
देणार ना?
त्यासाठी सुरतला होते, तुझ्या मतदानासाठीच आम्ही आले आहे.
बरं बरं बरं, आभारी आहे ताई. हा, चल, तब्येतीची काळजी घे ताई. हा.
हो, तुमचा बी खूप खूप आभार.
हो हो. हो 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 ताई, चालेल चालेल, ठीक आहे. जय आदिवासी.
जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.